सस्नेह जय महाराष्ट्र. सुजाण मतदार बंधू आणि भगिनींनो, दोनशे बहात्तर राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी गरज आहे उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि इथल्या तळागाळातल्या प्रत्येकाच्या सामाजिक प्रश्नांची जाण असणारा आपल्यातील उमेदवार. म्हणूनच आता उच्च शिक्षित, सामाजिक संघर्षातून पुढे आलेला सामान्य माणूस, जो गेली सोळा वर्ष मतदारसंघात आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरोघरी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून पोहोचला आहे, असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांनाच रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या.
विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.